मोराणे उपनगरात असलेल्या श्री द्वारकाधीश मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला या मंगल प्रसंगी परम गौभक्त रवींद्रबापूजी शेलार यांच्या वतीने एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते सुप्रसिद्ध प्रवचनकार हरिभक्त परायण पंडित घनश्यामदास महाराज त्यांनी आपल्या ओघवत्या आणि रसाळवाणीत भगवान श्रीकृष्णाचे जीवनकार्य आणि सनातन धर्माचे महत्त्व यावर कृष्णगाथा सादर केली श्रीकृष्णाची शिकवण आजच्या काळातही किती समर्पक आणि मार्गदर्शक आहे हे त्यांनी विविध दाखले देत भाविकांना पटवून दिले पंडित धनश्यामदास यांचे प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती त्यांच्या निरूपणामुळे मंदिरातील संपूर्ण वातावरण भक्तिरसात नोंद निघाले होते या यशस्वी आयोजनाबद्दल भाविकांनी रवींद्र बापूजी शेलार यांचे कौतुक केले तब्बल दहा वर्ष माझी भेट वृंदावन निवासी आणि खऱ्या अर्थानं समतेचा विचार ज्यांच्या अडूरेणूमध्ये आहे ते माझे लाडके आदरणीय हो। बापूजी शेरा अर्थात बापू महाराजांनी माझ्या टीमचा आज हा कार्यक्रम ठेवला आहे खरं म्हणजे श्रीकृष्ण भक्त ज्यांनी इंडियन एक्सप्रेसला खूप सुंदर लिहिलं ते आकाश जोशी गणेश देवी आणि श्रीकृष्णाच्या एकूण सखोल तत्वज्ञानाचा व्यापक अभ्यास दुयाचे महान विचारवंत कॉम्रेड शरद पाटीलजी आदरणीय विचारवंत ॲडव्होकेट राहुल वाघजी आणि त्यातले तेर। तर ल देशपांडे महादेवी वर्मा या साऱ्यांनी भगवान श्रीकृष्णाला स्त्रीत्वाच्या तत्वज्ञानातून स्त्रियांचा खरा रक्षक गायी प्राणी आणि एक एक अशा पर्यावरणातल्या साऱ्याच वृक्षवल्ली जगातल्या प्रत्येक तादात्म्याशी ज्या कृष्णाचं तादात्म्य त्या भगवान श्रीकृष्णाच्या गुगुअष्टमीत माझा हा कार्यक्रम करत असताना खूप सुरेख वाटत आहे आणि आज ज्याचं खरंच रूप जे आहे मॅम मी व्हायब्रेशनला खूप मानतो बापू शेलांचं रूप अक्षरशः कृष्णामुळे झालंय जरा टाळ्या उद्या माझ्या महाराजांचा जिथे खऱ्या अर्थाला केंद्रित होतं ते आदरणीय कृष्णवंत बापू शेलार यांच्या समग्र राष्ट्रीय आमच्या आमुभावी शुभेच्छा कणु रन कृष्ण वंदे जग ਰੇ ਗੁਪੋ ਗੋ

और इस आज पवित्र दिन भगवान श्री कृष्ण का जन्म उत्सव है और उसको उनके मुख से श्री कृष्ण गाथा वो गाने वाले हैं सनातन धर्म का जो परचम है सनातन धर्म को जो अनमोल रत्न है भगवान श्री कृष्ण उनका गाथा वो गाने वाले हैं मुझे वो बोले थे मैं उनकी गाथा और मैं क्या मैं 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 कुछ बात तो ये अंदेश के उत्तर महाराष्ट्र के ये अनमोल रत्न है लेकिन क्या होता है कुछ चीज़ें होती है जो पैर खींचने की जो चीज होती है अपने अपने उम्र वो मेरे साथ भी और मेरे साथ भी है मैं आज मेरे आंसू नहीं रोक पाएंगे अगर रोका जाए भाई के लिए इतना दुख इसके लिए मुझे है अभी मैं इस ये भाई के साथ जिंदगी भर और इस पावन पवित्र दिन की आप सभी देशवासियों को देशवासियों को कृष्ण भक्तों को मेरी ओर से घनश्याम जी की ओर से हार्दिक खाते गो भक्ति में सुबह आप खुश रहे निरोगी रहे और धनी मैं एक कुछ भक्तों भगवान श्री कृष्ण जी का घनश्याम जी का मैं एक छोटा सा आह्वान उनकी तरफ से करता हूँ क्योंकि वो नंगे पर चल के वो माता को चलाने जाते थे तो मैं एक छोटा सा आह्वान करता हूँ देखिए रामकृष्ण बुद्ध महावीर गुरु गोविंद दुण ये दुण के लिए बलि प्रथा के विरुद्ध लड़ते लड़ते उन्होंने अपना जीवन अर्पित किया तो हम उनके पुत्र हैं हमें शर्म आनी चाहिए थोड़ी कम से कम एक गौ माता की तरफ जय गौ माता